Hi, economy drives everything असं कार्ल मार्क्सने म्हणून ठेवलेलं आहे. UPSCमध्ये सुद्धा हे विधान तितकेच लागू होते. economics UPSC GSच्या paper 3मध्ये मेन्शन केले असले तरीसुद्धा पेपर 1मध्ये सोशल इश्यूज किंवा पेपर 2मध्ये गव्हर्नन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये सुद्धा महत्त्वाचा आहे. पेपर 4मध्ये सुद्धा 3-4 टॉपिक्सचा इकॉनॉमिक्सशी संबंध आहे. त्याचप्रमाणे Essay आणि इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा इकॉनॉमिक्सवरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे economics हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा टॉपिक ठरतो. इकॉनॉमिक्सचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना काही समस्या जाणवतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे BA economics आणि कॉमर्सचे विद्यार्थी सोडता बाकीच्यांना इकॉनॉमिक्सची कुठलीही बॅकग्राऊंड नसते. हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी हे विषय आपण शाळेत काहीतरी शिकलेलो असतो किंवा पेपर वाचताना त्याचा काहीतरी संबंध येत असतो. तसं इकॉनॉमिक्सचं जनरली होताना दिसत नाही. इकॉनॉमिक्सचा दुसरा प्रॉब्लेम म्हणजे इकॉनॉमिक्सचा सिलेबस वेल डिफाईन्ड नाही आहे. जसा history, geography, polity, social issues, science and technology किंवा अगदी एथिक्स, ॲप्टिट्यूडचा सुद्धा आहे. उदाहरणार्थ बँकिंग सारखा अतिशय महत्त्वाचा टॉपिक की ज्याच्यावरती प्रिलिम्स आणि मेन्समध्ये सातत्याने प्रश्न विचारले जातात, तो सिलेबसमध्ये मेन्शनच नाही आहे. त्यामुळे इकॉनॉमिक्सच्या अंडर नक्की कसला अभ्यास करायचा हा नवीन विद्यार्थ्यांसाठी एक नेहमीच यक्ष प्रश्न असतो. तिसरा प्रॉब्लेम म्हणजे इकॉनॉमिक्सचं dynamic nature. History, geography, polity, environment, science and technology हे सब्जेक्ट्समध्ये डेफिनेटली काही प्रमाणामध्ये करंट आस्पेक्टचा अभ्यास करावा लागतोच, पण बहुतांशी सिलेबस या विषयांचा ट्रॅडिशनल आहे. इकॉनॉमिक्समध्ये मात्र आपल्याला पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस केल्यावर हे लक्षात येईल की बहुतांशी प्रश्न हे करंट आस्पेक्ट्सवरती विचारले जातात. त्याचबरोबर इकॉनॉमिक्समधल्या अगदी कोअर कन्सेप्ट किंवा बेसिक डेफिनेशनसुद्धा सातत्याने बदलत असतात. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने फार मोठं चॅलेंज आहे. याचं एक साधं उदाहरण जर बघायचं झालं तर 2 वर्षापूर्वी भारताची ट्रेड पॉलिसी आजच्या पॉलिसीची कंपॅरिझन करता पूर्णपणे वेगळी असते. Inflation किंवा भाववाढीच्या मागची कारणं काल वेगळी असतात, आज वेगळी असतील आणि उद्या अजून काहीतरी वेगळीच कारणं आपल्यासमोर येऊ शकतात. हे जे ॲप्लिकेटिव्ह नेचर आहे इकॉनॉमिक्सचं किंवा जो डायनॅमिसिझम जो आहे हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक मेजर चॅलेंज आहे असं लक्षात येत आहे. या सगळ्यांमुळे economics करता स्टँडर्ड सोर्सेस आपल्याला सापडत नाहीत की जी इतर विषयांना मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत. यामुळे तुम्ही जर सिनियर्सला विचारलं की अभ्यास करण्यासाठी सगळ्यात अवघड विषय कुठला, तर ते डेफिनेटली economics असं उत्तर देतील.
आजच्या चर्चेमध्ये आपल्याला economicsचा अभ्यास नक्की कसा करायचा हे समजावून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा economicsच्या अभ्यासाला सुरुवात कराल तेव्हा हे समजून घ्या की आपल्याला economics म्हणजे अर्थशास्त्र याचा अभ्यास करायचा नाही, तर अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमीचा अभ्यास करायचा आहे. पण खरं म्हटलं तर ही एक चॅलेंजच आहे. याचं कारण की economics म्हणजे फाउंडेशन्सचा जोपर्यंत तुम्ही अभ्यास करत नाही तोपर्यंत त्याचं ॲप्लिकेशन इकॉनॉमीमध्ये कसं होतं हे कळत नाही. पण economicsचा अभ्यास करणं ही अतिशय तांत्रिक, किचकट आणि वेळखाऊ प्रोसेस आहे आणि त्याच्यावरती थेट प्रश्न विचारले जात नाहीत. त्यामुळे याच्यामध्ये ताळमेळ कसा साधायचा हे सुरुवातीलाच प्रत्येकाला ठरवायला पाहिजे. एखादं उदाहरण द्यायचं झालं तर UPSC normally GDP म्हणजे काय असा प्रश्न विचारेल, पण GDP कसा मेजर करतात हे विचारणार नाही. पण GDP कसा मेजर करतात हे जर तुम्हाला कळलं नाही तर GDP म्हणजे काय आणि तो GDPचा ग्रोथ रेट अर्थव्यवस्थेसाठी कसा महत्त्वाचा ठरतो ही चर्चाही तुम्हाला समजणार नाही. यामुळे थोडक्यात GDP कसा मेजर करतात हे समजावून घेऊनच तुम्हाला पुढे जावं लागेल. एकदा का तुम्हाला या economics आणि इकॉनॉमी याचा मेळ कसा साधायचा हे कळलं की मग तुम्ही पुढच्या टप्प्यावरती पोहोचता, ते म्हणजे सिलेबस डिफाईन करणं. economics आणि इकॉनॉमी याचा तुम्ही ताळमेळ जसजसा घालत पुढे जाता तसतसं तुम्ही सिलेबस चांगल्या प्रकारे डिफाईन करायला सुरुवात करता. सिलेबसमध्ये जे टॉपिक्स दिलेले आहेत ते पहिल्यांदा बारकाव्याने समजून घ्या. नॉर्मली इंडियन इकॉनॉमीचे पेपर 3 मधले टॉपिक्स तुम्ही दोन पार्टमध्ये डिव्हाइड करू शकता, जनरल इकॉनॉमी आणि ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी. जनरल इकॉनॉमीमध्ये planning, growth, development, infrastructure, industrial policy, government budgeting असे टॉपिक्स येतात आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमीमध्ये ॲग्रिकल्चर रिलेटेड टॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत. सुरुवातीला तुम्ही जनरल इकॉनॉमीच्या अभ्यासाला सुरुवात करा. फक्त हे समजून घ्या की जनरल इकॉनॉमीमधले banking, balance of payment, inflation असे अनेक टॉपिक्स परीक्षेकरताही महत्त्वाचे आहेत, इकॉनॉमीच्या ओव्हरऑल अंडरस्टँडिंगसाठीही महत्त्वाचे आहेत, परंतु सिलेबसमध्ये मेन्शन केलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. खरं तर नवीन विद्यार्थ्यांसाठी इकॉनॉमीचा सिलेबस डिफाईन करणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे तुमच्या फॅकल्टीज किंवा सिनियर्सना मदतीला घेऊन तुम्ही सुरुवातीला सिलेबस डिफाईन करून घ्या.
एकदा सिलेबस डिफाईन झाला की मग तुमचं लक्ष हे पहिल्यांदा कन्सेप्च्युअल टॉपिक्सवर ठेवा. म्हणजे काय, तर आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये MA किंवा PhD करायची नाही आहे, आपल्याला फक्त UPSCसाठी त्याचा अभ्यास करायचा. त्यामुळे थोडासा सिस्टमॅटिक अभ्यास करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर मला इन्फ्लेशनचा अभ्यास जर करायचा असेल तर सुरुवातीला इन्फ्लेशन म्हणजे नक्की काय हे मी समजून घेईल. त्याच्या थिअरीत मी जाणार नाही, सिम्पल डेफिनेशन जी असेल ती मी समजून घेईल. ती डेफिनेशन तुम्हाला समजल्यानंतर इन्फ्लेशनसाठी कुठले फॅक्टर्स कारणीभूत ठरतात ते समजून घ्या. त्यानंतर इन्फ्लेशनचा परिणाम अर्थव्यवस्थेवरती आणि विविध समाज घटकांवरती काय होतो याचा अभ्यास करा. त्यानंतर इन्फ्लेशन कंट्रोल करण्यासाठी काय प्रयत्न आपण करू शकतो ते बघितले पाहिजेत. ते झाल्यानंतर सरकार नक्की इन्फ्लेशन कंट्रोल कसं करतं RBIच्या माध्यमातून ते समजून घ्या. त्यानंतर हे प्रयत्न यशस्वी होतात किंवा नाही हे समजून घ्या. जर यशस्वी होत नसतील तर त्याची काय कारणं आहेत, त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचा अभ्यास आपल्याला केला पाहिजे. म्हणजे बघा की जेव्हा मी इन्फ्लेशनचा अभ्यास करतो तेव्हा त्याच्यामध्ये 7-8 उपघटकांचा मी अभ्यास करतो. या प्रकारे सिलेबस डिफाईन करत त्यातल्या कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. अजून एक उदाहरण बघूयात. जर मी IMFचा अभ्यास करत असेल, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचा, तर SDR म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणजे नक्की काय हे मला समजून घेतलं पाहिजे. ते जर समजून घेतलं तरच मला IMF म्हणजे काय ते समजेल. बॅलन्स ऑफ पेमेंट हे जर मला माहीत नसेल तर मी IMF कसं समजून घेणार? बॅलन्स ऑफ पेमेंट जर मला नीट माहीत नसेल तर मी ट्रेड पॉलिसी कशी समजून घेणार? म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासाला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तेव्हा सिलेबस डिसिफर करता करता ज्या ज्या कन्सेप्ट समोर येतील त्या त्या नीट समजून घेणं गरजेचं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे इकॉनॉमीचा सिलेबस आपल्याला दोन पार्टमध्ये डिव्हाइड करावा लागेल, ट्रॅडिशनल सिलेबस आणि करंट सिलेबस. सुरुवातीला तुम्ही करंट सिलेबसकडे लक्ष देऊ नका. तुमच्या आजूबाजूला अर्थव्यवस्थेत काय घडतंय याच्याकडे चक्क दुर्लक्ष करा. जोपर्यंत तुम्हाला ट्रॅडिशनल सिलेबस नीट समजत नाही, त्याच्यामधल्या सगळ्या कन्सेप्ट्स तुम्हाला अवगत होत नाहीयेत, तोपर्यंत आजूबाजूला काय चाललंय हे कळू शकणार नाही. इनफॅक्ट इकॉनॉमीचा अभ्यास करताना एक मेजर चॅलेंज तुम्हाला फेस होणार आहे, ते म्हणजे इकॉनॉमीच्या वेगवेगळ्या सब्जेक्टमधली इंटरकनेक्टिव्हिटी. ही इंटरकनेक्टिव्हिटी थोड्याफार प्रमाणात प्रत्येक विषयातच आहे, परंतु इकॉनॉमिक्समध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. पुन्हा उदाहरण जर द्यायचं झालं तर बॅलन्स ऑफ पेमेंट हा टॉपिक इन्फ्लेशनशी संबंधित आहे, तो टॉपिक RBIशी संबंधित आहे, तो टॉपिक गव्हर्नमेंटच्या ट्रेड पॉलिसीशी संबंधित आहे, तो टॉपिक WTOशी सुद्धा संबंधित आहे आणि पर्यायाने तो टॉपिक इंटरनॅशनल रिलेशनशी सुद्धा संबंधित आहे. म्हणजे अशा रीतीने economicsमधले प्रत्येक टॉपिकच हा इतर टॉपिकशी कनेक्ट झालेला असतो. पण ही कनेक्टिव्हिटी जर तुम्ही सुरुवातीपासूनच हाताळायला लागलात तर तुमचा याच्यातून फक्त गोंधळ उडेल. त्याच्यामुळे करंट टॉपिक्स आणि ही इंटरकनेक्टिव्हिटी तुम्ही नंतरच्या टप्प्यावरती अभ्यासा. सुरुवातीला तुम्ही फक्त ट्रॅडिशनल टॉपिक्सचा अभ्यास करा. एकदा का ट्रॅडिशनल टॉपिकविषयी तुम्ही कॉन्फिडंट झालात की मग करंट घटनांचा अभ्यास करायला सुरुवात करा आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळे टॉपिक्स एकमेकाशी कनेक्ट करायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, प्रिलिम्स आणि मेन्समधले मॅक्झिमम क्वेश्चन्स हे आयदर सिम्पल कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगवरती विचारतील किंवा करंटवरती विचारतील. economicsचा अभ्यास करताना economicsचा डाटा अतिशय महत्त्वाचा आहे. GDP growth rates, inflation rates, per capita income, infant mortality rate, maternal mortality rate असे भरपूर pieces of bits of data आपल्याला महत्त्वाचे असतील. जेव्हा जेव्हा हा डाटा तुमच्या अभ्यासामध्ये येईल, आयदर तो ट्रॅडिशनल बुक्समध्ये असेल किंवा तो करंटच्या सोर्सेसमध्ये असेल, तो तुम्ही एका एका ठिकाणी लिहून ठेवत चला, म्हणजे तुम्हाला तो पाठ करता येईल आणि गरज पडेल तेव्हा वापरता येईल. economicsचा अभ्यासाची सुरुवात तुम्ही NCERTच्या पुस्तकातून करू शकता. NCERTच्या पुस्तकांचं वाचन झाल्यानंतर तुम्ही कुठलेही ट्रॅडिशनल पुस्तक घेऊ शकता, जसं की दत्तसुंदरम, रमेश सिंग इत्यादी. मार्केटमध्ये अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत. तुम्हाला वाचायचं कसं ही जर नॅक कळली असेल आणि सिलेबस डिसिफर झाला असेल तर कुठलंही पुस्तक वापरा. फक्त हे लक्षात ठेवा की आपल्याला economicsचा अभ्यास करायचा नाही आहे आणि आपल्याला बेसिक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं. आणि ते झाल्यानंतर ऑब्वियसली कुठल्याही करंट सोर्सेसच्या माध्यमातून तुम्ही हा अभ्यास पुढे नेऊ शकता. तुमच्यात हे लक्षात आलं असेल की economicsचा अभ्यास तुम्ही हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिक्ससारखा ट्रॅडिशनल वेनी करू शकत नाही. याच्याकरता ट्रॅडिशनल पुस्तक नाही, याच्याकरता तुम्ही क्रोनॉलॉजिकल ऑर्डर फॉलो करू शकत नाही. त्यामुळे मी वर सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला ट्रॅडिशनल कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि नंतर त्याच्याशी करंटशी संगत घालत तुम्ही economicsचा अभ्यास करू शकता. इतर विषयांसारखा economicsचा अभ्यास एका आठवड्यामध्ये किंवा एका महिन्यामध्ये संपणार नाही, तो अभ्यास तुमचा वर्षभर चालूच राहील. तुमच्या प्रतिक्रिया मला वाचायला आवडेल. admin@upscmantra.comवर तुम्ही मला मेल पाठवू शकता. आमची वेबसाईट upscmantra.comला तुम्ही भेट द्या. धन्यवाद.